संध्याकाळी 5 वाजता सगळेजण हॉलमध्ये जमले होते. चहा पीत सगळ्यांच्या गप्पा चांगल्याच रंगल्या होत्या. वहिनी, अगं तू ड्रेस घालू शकतेस, असं रोज रोज साड्या नेसायची गरज नाही, सानवी म्हणाली. सानवीचे बोलणे ऐकून अक्षरा लगेच बोलू लागली, दीदी, ती सून आहे या घरची, तिने साडीच नेसली पाहिजे. दीदी, हे तिचं सासर आहे, माहेर नाही. आता तिचं लग्न झालं आहे, सो तिने साडी नेसली पाहिजे. इकडे अक्षराचं बोलणं ऐकून सगळ्याच्या कपाळावर आट्या पडल्या. अक्षरा, तू जास्त बोलते असं नाही का वाटत तुला? हाच नियम तुलाही लागू होतो. तूही सावंत घराण्याची सून आहेस, तुझं लग्न झालं आहे, तर असे कपडे घालणं तुला योग्य वाटते का? तूही रोज साडी नेस, गिरिराज यांनी अक्षराला सुनावले. अक्षरा तिच्या बाबांना पाहतच राहिली. बाबा आपल्याशी असं काही बोलतील याची तिने कल्पनाही केली नव्हती. बाबा, मी या घरची मुलगी आहे, मी माहेरी आली आहे, तर मी नक्कीच असे कपडे घालू शकते. ही तर इकडे राहते ना, माईंना आवडेल का तिने ड्रेस घातलेला? शाही परिवारातल्या सुना कधीच ड्रेस घालत नाही ना, अक्षरा म्हणते. अक्षरा, तू कधीपासून निर्णय घ्यायला लागली? माईने आवाजात जबर ठेवून विचारलं. नाही माई, माझ्या बोलण्याचा तसा काही अर्थ नव्हता, अक्षरा बोलते. मग कसा अर्थ आहे? माईने कडक शब्दात तिची कानउघडणी केली. पुन्हा असं काही होता कामा नये, माई म्हणाल्या. सॉरी माई, अक्षराने माफी मागितली. समर, आजच शर्वरीसाठी चांगले ड्रेस घेऊन या, मला काहीच हरकत नाही तिने रोज ड्रेस घातले तर. बरं झालं सानवी तू विषय काढलास, माझ्या लक्षातच आले नाही. समर, तुला चालेल ना तुझ्या बायकोने ड्रेस घातलेले? माईने विचारलं. माई, मला काही हरकत नाही, समर म्हणाला. मग ठीक आहे, आता तिला घेऊन जा आणि शॉपिंग करून या, येताना डिनरही करून या, माई म्हणाल्या. हो माई, समर म्हणाला. ते दोघे बाहेर जायला निघतच होते की आत्याने शर्वरीला आवाज दिला. थांब शर्वरी, आत्याने आवाज दिला तसे ते दोघे थांबले. काय झालं आत्या? शर्वरीने विचारलं. तू साडी चेंज करून घे, ड्रेस घाल, ड्रेसमध्ये तुला कम्फर्टेबल वाटेल, आत्या म्हणाल्या. शर्वरीने एकदा माईकडे पाहिलं. माईंनीही तिला होकार दिला. तशी ती पटकन तिच्या रूमकडे जायला निघाली.
5 मिनिटात यायचं, समर मोबाईलमध्ये पाहतच म्हणाला. अरे, आत्या बारीक डोळे करून समरकडे पाहत म्हणाल्या. हो, शर्वरीने म्हटलं आणि पटकन जिना चढून वर निघून गेली. भाई, तू असं का म्हणालास रे, 5 मिनिटात ये? सानवीने विचारलं. कारण तुम्ही मुलींना रेडी व्हायला अर्धा तास लागतो, समर मोबाईलमध्ये पाहतच म्हणाला. समर भाई. सगळ्या घरातल्या लेडीज म्हणजे उमा, आत्या, सानवी, अक्षरा आणि माई सुद्धा त्याच्या नावाने ओरडत त्याला घुरून पाहत होत्या. समरचं बोलणं ऐकून गिरिराज हसू दाबून सगळ्या लेडीजकडे पाहत होते. हे हळू ना, किती मोठ्याने ओरडत आहात, मी बहिरा नाही आहे. मोबाईलमधून डोकं वर करून त्याने पाहिले तर माई, आत्या, अक्षरा आणि उमा त्यालाच पाहत होत्या. तुम्ही मला असे का पाहत आहात? समर त्यांच्याकडे पाहत म्हणाला. आता तू काय म्हणालास? आत्याने विचारलं. काय म्हणालो? त्याने खांदे उंचावत विचारलं. भाई, ते तू म्हणालास लेडीजना तयार व्हायला अर्धा तास लागतो, सानवीने म्हटलं. हा मग? समर भुवया उंचावत सगळ्यांकडे पाहत म्हणाला. अरे पण आम्ही कुठे एवढा अर्धा तास लावतो तयार व्हायला? सानवी वैतागत म्हणाली. सांगितलेलं बरं असतं नाही का? समर म्हणाला. वाव, सानवी समोर पाहत म्हणाली. तिच्या आवाजाने सगळेजण त्या दिशेने पाहत होते. समर तर तिला एकटं पाहतच राहिला. शर्वरी पायऱ्या उतरून खाली येत होती. भाई पुरे, वहिनी तुझीच आहे, तिला तू रोजच पाहू शकतो, सानवी हळूच त्याच्या कानाजवळ जाऊन म्हणाली आणि तिच्या आवाजाने तो मात्र भानावर आला आणि इकडे तिकडे पाहत सरळ बाहेर निघून गेला. लाजला ग बाई लाजला, सानवी खडखडून हसत म्हणाली. तिच्या बोलण्याने सगळेच हसले. तिला हसताना पाहून गिरिराज, माई आणि आत्या तिघांना बरं वाटलं होतं, तर उमा आणि अक्षरा मात्र चेहऱ्यावर निर्विकार ठेवला होता. सानवीला पहिल्यासारखं हसताना पाहून माईंना बरं वाटलं होतं. नेहमी अशीच खुश राहा सानवी, माई हसत म्हणाल्या. हो माई, आता मी खुश राहील, कुणामुळे मी दुःखी राहणार नाही. माई, नको काळजी करूस, तुझी सानवी लेची पेची नाही. मधल्या काही काळात फक्त डोळ्यावर जी पट्टी बांधली होती ती आता उघडली, सानवी बोलली. शर्वरी पटकन सगळ्यांना बाय बोलून बाहेर जायला निघाली.
नीट सावकाश जा गं, काही घाई करू नको घरी यायची. रात्री 10 वाजले तरी चालेल, आत्या शर्वरीला म्हणाली. हो आत्या, मागे वळून शर्वरीने म्हटले. पार्किंगमध्ये कार पार्क करून दोघेही मॉलच्या आत निघून गेले. सेकंड फ्लोअरवर लेडीज सेक्शन आहे, तू जाऊन शॉपिंग करून घे. हे कार्ड घे, समर तिच्याकडे कार्ड देत म्हणाला. तुम्ही नाही येणार? शर्वरीने लहान मुलीसारखा चेहरा करून विचारलं. नो, माझं काही काम आहे. तू जाऊन शॉपिंग कर, मला इथेच भेट, समरने म्हटले. हो, शर्वरी बोलली. शर्वरी सेकंड फ्लोअरवर निघून गेली तर समर मोबाईल शॉपकडे निघून गेला. शर्वरी क्लोथ शॉपमध्ये गेली, जिथे छान आणि ट्रेडिशनल ड्रेस होते. तिला आवडले तसे तिने 3-4 ड्रेस घेतले आणि मग त्या शॉपमधून बाहेर पडली. दुसऱ्या क्लॉथ शॉपमध्ये गेली, जिथे कुर्ते, लेगिन्स होते. तिथे तिने थोडीफार शॉपिंग केली. तिने फक्त तिला गरजेच्या ज्या गोष्टी होत्या त्या तिने घेतल्या आणि त्या शॉपमधून बाहेर पडली. ती थोडी पुढे आली होती की तिला कुणाची तरी धक्का लागला. तसे ती समोरील मुलगी रागाने शर्वरीवर ओरडू लागली. इडियट, दिसत नाही का तुला? गावंडर मुलगी, तुझ्यामुळे माझ्या बॅग खाली पडल्या, बघून चालता येत नाही का? ती मुलगी चिडून शर्वरीला बडबड करत होती. ए यू, तुला ऐकू नाही येत का? या बॅग तुझ्यामुळे पडल्या आहेत, तर तू उचलून दे, ती मुलगी रागावून म्हणाली. मी का? तू स्वतः उचल त्या बॅगा, कारण चालताना तुझं लक्ष नव्हतं, तू येऊन मला धडकली. शर्वरीने ही तिला चांगलंच प्रत्युत्तर दिलं. हे you down market, तुझी हिंमत कशी झाली माझ्याशी बोलायची? तुला माहीत तरी आहे का मी कोण आहे? ती मुलगी घमंडीमध्ये बोलली. का, तुला माहिती नाही आहे का तू कोण आहेस ते? हाताची घडी घालून शर्वरीने तिरकस हसत उत्तर दिलं. शर्वरीचं बोलणं ऐकून ती आजूबाजूला जमलेली पब्लिक होती ती त्या मुलीवर हसत होती. यू, ती मुलगी शर्वरीवर धावून जाणारच होती की अचानक कुणीतरी शर्वरी आणि त्या मुलीच्या मध्ये येऊन थांबला. त्या व्यक्तीला पाहून ती शॉक झाली. समर, हळूच ती मुलगी पुटपुटली. समर होता तो.
शर्वरी बराच वेळ आली नाही म्हणून तो तिला शोधत वर आला होता आणि इथे जमलेली पब्लिक पाहून तो इथे आला तर समोर त्याला ती मुलगी शर्वरीकडे धावून जात होती ते पाहतच तो पटकन शर्वरीसमोर जाऊन उभा राहिला. त्यामुळे समोरील जी मुलगी मध्येच थांबली त्या मुलीला पाहून समरचा चेहरा निर्विकार झाला. पण ती मुलगी समरकडे एकटक पाहत होती आणि हे पाहून शर्वरीच्या कपाळावर आठ्या पडल्या. तशी शर्वरी समर मागून थोडी पुढे तिला खुन्नस देत म्हणाली, असं पाहू नये दुसऱ्यांच्या नवऱ्याला. शर्वरीचे बोलणे ऐकून समोरील जे मुलगी होती तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले आणि ती एकदम शर्वरीकडे रागाने पाहू लागली. डोंट. समरने रागीट कटाक्ष त्या मुलीवर टाकला आणि त्याच्या आवाजातला राग पाहून ती एक पाऊल मागे झाली. समरने शर्वरीचा हात पकडला आणि सरळ तिला तिकडून घेऊन जाऊ लागला होता की त्या मुलीने आवाज दिला, समर विसरला का मला? इतक्या लवकर लग्नही केलं, खूपच फास्ट निघालास रे तू. तर ती मुलगी तर एक एक शब्दावर जोर देत म्हणाली, आपण कोण? समरने निर्विकार चेहऱ्याने विचारलं. त्याच्या अशा वागण्याने ती मुलगी अजून जास्त चिडली. ती पुढे काही बोलणार त्याआधीच समरने हात दाखवला, आम्हाला लेट होतोय, आमची डिनर डेट आहे ना, सो मला माझ्या वायफीला नाराज नाही करायचं. चल वायफी. समर शर्वरीकडे पाहत तिच्या हात पकडून तिला घेऊन निघून गेला आणि इकडे ती मुलगी त्या दोघांनाही रागाने पाहत होती. काय आहे, झाला ना तमाशा, निघा आता. ती मुलगी चिडून जमा झालेल्या पब्लिककडे पाहत म्हणाली, ओ मॅडम, तुम्ही कुठल्या शहजादी आहात का जे आम्ही तुम्हालाच पाहत बसणार आहोत? पब्लिकमधला एक मुलगा म्हणाला आणि त्या मुलाच्या बोलण्याने ती मुलगी पुन्हा भडकली आणि ती पुन्हा काही बोलणार तर त्याआधीच तिच्या एका मैत्रिणीने तिला आवाज दिला, जान्हवी चल चल. तिची मैत्रीण तिचा हात पकडून तिला घेऊन गेली. इकडे त्याने तिला ओढत मॉल बाहेर आणलं. मॉल बाहेर येताच त्याने तिचा हात सोडला आणि रागाने डोळे बंद केले. त्याचा चेहरा रागाने लाल झाला होता. शर्वरी त्याला असं पाहून घाबरली होती. I am sorry, पण मुद्दामून काही केलं नाही. तीच मुलगी मला येऊन धडकली आणि उलट मलाच बोलते की मी तिला येऊन धडकली. खरंच माझ्या विश्वास करा, तिचं भांडण करत होती. मी फक्त तिच्या अरेरावी करण्याला उत्तर दिलं.
शर्वरी हळू आवाजात समरकडे पाहत म्हणाली, त्या मुलीपासून लांबच राहा, ती तशीच आहे. नक्की तू तिला उत्तर दिलं ना की गप बसलीस? त्याने तिच्याकडे रोखून पाहत म्हणाला. नाही, मी का गप्प बसू? जिथे माझी चूक नाही तिथे मी ऐकून घेणार नाही. मी दिलं की उत्तर तिला. चांगलीच झापली. शर्वरीने पटकन उत्तर दिलं, बरं झालं. मला नाही आवडणार की माझ्या बायकोने आणि किर्लोस्कर घराण्याच्या सुनेने बाहेरच्या कुठल्याच व्यक्तीचं बोलणं ऐकून घ्यावं. जर पुन्हा ती मुलगी तुला बाहेर कधीही कुठेही भेटली तरीही आणि तिने तुला काही उलटसुलट बोलली तर ऐकून घ्यायचं नाही. समर आवाजात जवळ ठेवून तिला वॉर्न करत होता. हो, मी नाही ऐकून घेणार. तुम्हाला अनुभव असेलच ना? शर्वरी चेहऱ्यावर हसू ठेवून त्याला म्हणाली. समर डोळे बारीक करून शर्वरीला पाहत होता. शर्वरीने हलकीच स्माईल दिली. त्याने तिचा हात पकडला आणि तिला ओढलं तशी ती सरळ त्याच्या छातीवर जाऊन आदळली. शरू बेबी, तू विसरू नको हा, मी तुझा नवरा आहे. सो आपल्या इथे नवऱ्याचा मान ठेवला जातो. सारखं सारखं ते मागच्या आठवून मला का त्रास देते? जर तू अशीच मला त्रास देत राहिलीस तर मी पण मग तुला त्रास देणार. तुला तर माहिती आहे मी कोणत्या त्रासाबद्दल बोलत आहे. समर तिला डोळे मिचकवत म्हणाला. त्याच्या बोलण्याचा अर्थ तिला कळाला तशी तिने कान आणि गाल लाल झाले. समर, तुम्ही काहीही काय बोलता? मी काय? नाक फुगवून त्याच्याकडे पाहत म्हणाली. समरने हात पकडला आणि तिला कारजवळ घेऊन गेला. कारचा डोअर ओपन करून सरळ सरळ तिला उचलून डायरेक्ट सीटवरच बसवलं. शर्वरी त्याला डोळे फाडून पाहत होती. असं कोणी बसवतं का सीटवर? हे काय होतं तिला समजलंच नाही. तोही ड्रायव्हर सीटवर येऊन बसला आणि एक नजर शर्वरीकडे पाहत होता. ही कसली पद्धत? शर्वरी डोळे बारीक करून समरकडे पाहत म्हणाली. ही माझी पद्धत आहे बायको, तुला सवय करून घ्यावी लागेल, कारण समर किर्लोस्कर सोबत तुला आता अख्खं आयुष्य काढायचं आहे. सो ही अशीच पद्धत तुला स्वीकारायला लागेल. तिच्या डोळ्यात पाहतो एक एक शब्दावर जोर देत म्हणाला, ओ पतिदेव, अशी पद्धत मी नसते मारत. हाताची घडी घालून त्याच्याकडे रोखून पाहत शर्वरी म्हणाली. समर गरकन मान वळवली तशी शर्वरी एका क्षणाला घाबरली, पण तिने तसे चेहऱ्यावर दाखवलं नाही.
मध्येच यांना काय धाड बसते काही माहिती. अंधारात असं काही करू नये म्हणजे झालं, नाहीतर मी घाबरून पडूनच जाईल. शर्वरी मनातल्या मनात समरला बडबड करत होती आणि तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलत होते. हे तिला समजत नव्हतं, पण त्याला मात्र दिसत होतं. तो बारीक डोळे करून तिला पाहत होता. झालं का मला शिव्या घालून? समर तिच्या चेहऱ्याचे निरीक्षण करत म्हणाला. मी का तुम्हाला शिव्या घालेन? शर्वरीला खरं तर समजलंच नाही की तो असा का बोलतोय. ती तर काहीच बोलली नव्हती. मग आता तिला कोण सांगणार? भले तू त्याच्या तोंडावर काही बोलली नाही, पण मनातल्या मनात बोलताना चेहऱ्यावरचे बदलणारे हावभाव पाहून त्याला समजून गेलं होतं. मनातल्या मनात काहीतरी बोलत होतीस ना? समर म्हटला. तुम्हाला कसं समजलं? तिने एकदम विचारलं. एक मिनिट, तुम्हाला मनातलंही ऐकू येतं का की काय? शर्वरी त्याच्याकडे डोळे वटारून पाहत म्हणाली. त्याने वैतागत तिच्याकडे पाहिलं. मला मनातलं ऐकू येत नाही, पण चेहरा पाहून समजून जातं. तुझ्या चेहऱ्यावरचे हावभाव बरंच काही सांगून जाते. समर कार स्टार्ट करत म्हणाला. अहो, शर्वरी बोलली. कार मॉलच्या गेटमधून बाहेर पडतात. पार्किंगमध्ये एका गाडीच्या मागे लपलेली जान्हवी बाहेर आली. तिने रागाने हाताच्या मुठी आवळून घेतल्या. नो नो समर, तू असा खुश नाही राहू शकत. तू मला फक्त तुझ्या फॅमिलीसाठी सोडलं. मला तुझ्या त्या ओल्ड विचारांच्या फॅमिलीमध्ये राहायचं नव्हतं, म्हणून मी लग्नाला नकार दिला. ऐन लग्न मंडपातून मी निघून गेली होती. पण तू तर मला विसरून लग्न करून मोकळा झालास. नक्कीच तुझ्यावर तुझ्या फॅमिलीने दबाव आणला म्हणून हे लग्न केलं असणार. नाहीतर तू माझ्यावर जीवापाड प्रेम करत होतास ना? इतक्या सहज कसं काय तू मला विसरू शकतो? आणि जरी विसरला असला तरी मी विसरू देणार नाही. मी आली आहे ना पुन्हा, आता परत तुला माझ्याकडे यावंच लागेल. कारच्या पुढच्या आरशातून समरने जान्हवीला पाहिलं होतं आणि त्यामुळे त्याचा चेहरा कठोर झाला होता. त्याच्या मनात काय उलत्या पालत्या चालू होत्या हे त्यालाच माहिती होतं. त्याने कल्पनाही केली नव्हती की त्याला मॉलमध्ये त्या व्यक्तीला बघावं लागेल जी त्याच्या भूतकाळ होती. कधी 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 त्याने अशा व्यक्तीवर प्रेम केलं होतं जी व्यक्ती त्याला लग्नाच्या मंडपातून सोडून गेली होती.
त्याने त्या व्यक्तीवर प्रेम केलं होतं जी त्याच्या परिवाराला जुन्या विचाराचं समजत होती. त्याचे हात स्टेअरिंगवर घट्ट आवळले होते. समर, तुम्हाला एक विचारू? राग नाही येणार ना? शर्वरी त्याचा चेहरा पाहत विचारलं. विचार, तो समोर पाहतच म्हणाला. मॉलमधल्या तुम्ही त्या मुलीला ओळखता का? शर्वरीने विचारलं. शर्वरीचा प्रश्न ऐकताच त्याने एक नजर तिच्याकडे पाहिलं आणि समोर पाहू लागला. त्याच्याकडून काहीच उत्तर आले नाही म्हणून ती सॉरी बोलणार होती की त्याआधीच त्याने तिला उत्तर दिलं. तुझ्या समोर उभी होती ती मुलगी जान्हवी होती, जी मला लग्न मंडपात सोडून निघून गेली. आमची खूप प्रेम होतं. तिचं होतं की नव्हतं माहिती नाही. मीच तिला लग्नासाठी विचारलं होतं. तिने होही म्हणाली, पण ऐन लग्न मंडपात मला सोडून निघून गेली. का तर आमचे घरचे लोक जुन्या पद्धतीचे आहे, तिला जमणार नाही. या गोष्टीला 2 वर्ष झाली. समरने चेहरा गंभीर करून तिला सांगितलं. शर्वरी समरचे बोलणे नीट ऐकत होती. त्याचं बोलणं ऐकून तिला त्या जान्हवीचा राग आला होता. हो, पण आता त्या मुलीचा आणि माझा संबंध काहीच नाही. तो भूतकाळ होता. तू काळजी नको करू. माझ्या आयुष्यातली तुझी जागा कोणीच नाही घेऊ शकत. समर तिच्याकडे पाहत म्हणाला. शर्वरी, समरने आवाज दिला तशी ती त्याच्याकडे पाहू लागली. काय झालं समर? शर्वरी म्हणाली. तुझ्या मनात जे काही प्रश्न असतील ते विचार, मला राग नाही येणार. तसेही हे तुला कधी ना कधी सांगणार होतो, कारण आपल्या नात्याची सुरुवात मला खोट्याने कधीच करायची नव्हती, पण त्याआधीच हे अचानक घडलं. तू मला नक्कीच माफ केलं असणार ज्या पद्धतीने मी तुला उचलून आणलं होतं त्यामुळे. समर शेवटचं वाक्य जरा हळूच म्हणाला. मला तर वाटतं आपल्या दोघांची डेस्टनी अशीच असेल. त्यामुळे आपली भेट मॉल बाहेर ज्या पद्धतीने झाली ते पाहत इसमे भगवान की मर्जी असणार. शर्वरी समरकडे पाहत म्हणाली. असेलही, तोही तिला एक नजर पाहत हसत म्हणाला. समरने एका हॉटेलच्या पार्किंगमध्ये कार थांबविली. दोघेही कारमधून उतरून सरळ हॉटेलच्या आत निघून. तर जान्हवी समर आणि शर्वरीच्या मध्ये दुरावा आणण्यासाठी काय करेल हे बघूया आपण पुढच्या भागात. तोपर्यंत आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा.